निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसाठी सोमवारपर्यंत 250 उमेदवारी अर्जांची विक्री झाली असून 193 उमेदवारांनी आपले अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी अरुण भुईवर यांच्याकडे दाखल केले. येत्या 15 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. भोगावती शिक्षण मंडळाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुक उमेदवारांची झुंबड उडाली होती. यामध्ये विद्यमान chairman Jaysingrao Hujare, vice chairman Sarjerao Patil, संचालिका पुष्पा पांडुरंग पाटील, साई उद्योग समूहाचे संस्थापक चंद्रकांतदादा पाटील कौलवकर, भोगावतीचे माजी व्हाईस चेअरमन हंबीरराव पाटील, भोगावतीचे माजी चेअरमन सदाशिवराव चरापले, राशिवडेचे माजी सरपंच सागर धुंद्रे, भारत सेवा संस्थेचे चेअरमन मोहन धुंद्रे, छत्रपती शाहू दूध संस्थानचे चेअरमन संजय डकरे, सुनील रणदिवे राशिवडे, राधानगरी तालुका काँग्रेसच्या महिला अध्यक्षा मेघा लक्ष्मण धनवडे, लक्ष्मण धनवडे पुंगाव, भूषण भांदिगरे, सागर राजाराम पाटील, शिवाजी भाट येळवडे, माजी संचालक शिवाजी तळेकर, माजी सभापती संजय सिंह कलिगते शिरगाव, शैलजा संभाजीराव पाटील, विजय पाटील बेले, सरिता बाळासाहेब पाटील, बाळासाहेब पाटील मोहडे, कोदवडेचे माजी सरपंच धनाजी पाटील, ठिकपुर्ली सरपंच प्रल्हाद पाटील, रिपाईचे प्राध्यापक शहाजी कांबळे आदी 193 उमेदवारांनी अर्ज निवडणूक अधिकारी अरुण भुईवर व सहाय्यक निवडणूक अधिकारी रागिनी खडके यांच्याकडे दाखल केले आहेत. आज सोमवारीपर्यंत 250 उमेदवारी अर्जांची विक्री झाली असून यापैकी 192 जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. RK news प्रतिनिधी राशिवडे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.